नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. अजित पवाराला आणखीन एक मोठा धक्का. अजित पवार गटातील आमदार शरद पवारांच्या गटात प्रवेश करण्याच्या तयारीत. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राष्ट्रवादी अजित पवार गटातील अनेक आमदार sharad pawar गटात प्रवेश करताना दिसत आहेत. अजित पवार गटाचे सिंदखेड राजाचे आमदार राजेंद्र शिंगणे लवकरच sharad pawar गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे. वर्ध्यातील एका कार्यक्रमात sharad pawar यांच्या उपस्थितीत राजेंद्र शिंगणे यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. आपण अजित पवार यांच्यासोबत नाइलाजामुळे गेल्याचे मात्र sharad pawar यांना नेते मानत असल्याचं राजेंद्र शिंगणे यांनी म्हटलं आहे. वर्ध्यात माजी आमदार सुरेश देशमुख यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात अजित पवार गटाचे आमदार राजेंद्र शिंगणे एकाच व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी राजेंद्र शिंगणे यांनी sharad pawar यांचे तोंड भरून कौतुक करत आपण आयुष्यभर sharad pawar यांचे ऋणी राहत असल्याचं सांगितलं आहे. त्याचबरोबर अजित पवार गटासोबत जाण्याचं कारणही सांगितलं. राजेंद्र शिंगणे म्हणाले, जरी मी अजित पवार गटात सामील असलो तरी sharad पवारांशी संबंध तोडले नाही. आजही मी त्यांना नेता मानतो. माझ्या 2 वर्षात वेळोवेळी जाहीर भाषणातून आणि वैयक्तिकतून बोलण्यातून sharad पवारांचा आदर केला आहे. राजेंद्र शिंगणे हे सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. अजित पवार यांनी बंड केल्यानंतर राजेंद्र शिंगणे यांनी अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतला होता. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.